नमस्कार. रमाकांत ताठे हे आमच्या गावातलं एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. सहा सव्वा सहा फुटाची उंची, सावळा वर्ण, काटक तितकाच सडपातळ बांधा, अतिशय दयार्द्र नजरेने जगाकडे बघणारे डोळे आणि थोडासा खर्जातला पण लाघवी वाटावा असा आवाज लाभलेले हे ताठे गुरुजी आमच्या गावातल्या अनेकांचं आदराचं स्थान आहे. प्रपंच करावा नेटका या उक्तीने ताठे गुरुजींनी आपला प्रपंच अतिशय नेटकेपणे सांभाळलेला आहे. पण त्याचबरोबर हरिभक्तीसी लाजू नये असं कुठेतरी त्यांच्या जीवनाचं ध्येय किंवा धोरण आहे. वयाच्या चाळीस किंवा बेचाळीसाव्या वर्षी त्यांना भक्ती मार्गाचा झरा गवसला आणि त्यातलं चुळकाभर पाणी प्यायल्यानंतर उरलेल्या तमाम आयुष्याला त्यांना एक खुमारी लाभली आणि ती खुमारी आजही त्यांची सोबत तितक्याच नेटकेपणाने करते आहे. नोकरी संपल्यानंतर या ताठे गुरुजींनी जशी जमेल तशी भिक्षुकी सुरू केली. भिक्षुकी करताना विशेष असं सामान सांगायचं नाही, अकारण भलं मोठी यादी द्यायची नाही, हे त्यांचं धोरण आहे. पण त्याचबरोबर एखाद्या पूजेला यादीमध्ये लिहिताना ते लिहितात की या शुभ प्रसंगासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी पूजेसाठी दोन किलो तांदूळ लागतील. यजमानाने दोन किलो तांदूळ आणून ठेवल्यानंतर त्याच्यातलं योग्य तेवढं प्रमाण आमचे ताठे गुरुजी पूजेसाठी वापरतात आणि मग पूजा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी पूजेमध्ये मांडलेलं सगळं सामान नेताना जेवढे तांदूळ किंवा जेवढं इतर द्रव्य या पूजेसाठी वापरात आणलं होतं तेवढंच घेऊन जातात. कधी कधी घरातले यजमान म्हणतात की अहो गुरुजी, तुम्ही दोन किलो तांदूळ सांगितले होते, आम्ही दोन किलो आणून ठेवले, आता उरलेले तेही घेऊन जा. त्यावर ताठे गुरुजी म्हणतात की बाबा कमी पडायला नको म्हणून मी दोन किलो तांदूळ लिहिले, पण देवाच्या पूजेला हे सव्वा किलो दीड किलोच लागले, आता उरलेल्यावर माझा अधिकार नाही.
असे हे ताठे गुरुजी सगळ्यांच्या आदराचं स्थान झालं नसतं तरच या जगामधलं आठवं आश्चर्य घडलं असतं, असं माझं एक प्रामाणिक मत आहे. गेले चौदा पंधरा वर्षापासून या ताठे गुरुजींशी माझा चांगला संपर्क आणि संबंध आहे. वेळात वेळ काढून मी त्यांच्याकडे किंवा ते माझ्याकडे गप्पा म्हणून मारायला येतात. अध्यात्माच्या आलेल्या अनुभवाच्या, जग रहाटीच्या, कधी गावाकडच्या कधी देशाच्या पलीकडच्या गोष्टी, हे सगळे विषय आमच्या चर्चेच्या ओघामध्ये येतात आणि त्याच्यामधून दरवेळेला या ताठे गुरुजींची एक नवीन गोष्ट, एक नवीन पैलू किंवा वागण्याची एक नवीन तऱ्हा चांगल्या अर्थाने माझ्या प्रत्ययाला येते. स्वामी समर्थांची उपासना हे ताठे गुरुजींचं ध्येय साधनेचं काम आहे. आपल्याबरोबर अनेकांना त्यांच्या त्यांच्या प्रपंचातून जसा वेळ मिळेल तसा तो तुम्ही काढा आणि भक्ती मार्गाला लागा आणि स्वामी समर्थांची उपासना करा, असं कधी हात जोडून, कधी कळकळीने, तर कधी तरुण मुलांना थोड्याशा अधिकारवाणीने ते सांगत असतात. या सगळ्या प्रयत्नातून त्यांच्या भक्तिरसामध्ये न्हाण्याच्या वृत्तीमधून आमच्या गावातलं पहिलं स्वामी समर्थांचं उपासना केंद्र त्यांनी स्थापन केलं. त्या केंद्राला लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. वर्ष सहा महिने चार वर्ष झाल्यानंतर ते केंद्र स्थिरस्थावर झालेलं आहे असं लक्षात आल्यानंतर ताठे गुरुजींनी तिथून आपले पाय मोकळे केले आणि स्वामी समर्थांचं दुसरं केंद्राच्या उभारणीला ते लागले. पहिल्या केंद्रापेक्षा दुसरं केंद्र भलं मोठं झालं. विस्तीर्ण आवार असलेलं, मोठा कळस असलेलं, आजूबाजूला प्रचंड सभामंडप असलेलं दुसरं स्वामी समर्थांचं उपासना केंद्र देवानी आणि त्यांच्या स्वामींनी त्यांच्या हातून घडवून घेतलं. सतत आपल्याला सेवेत राहता यावं या एकमेव शुद्ध हेतूने त्याने शेजारच्या सोसायटीमध्ये आपली घरं घेतली. त्यांच्याबरोबर भक्तिमार्गामध्ये रममाण होणाऱ्या त्यांच्या सहकार्याने भक्तिमार्ग लोकांनी ती सगळी सोसायटी नंतर भरून टाकली. हे सगळं असं व्यवस्थित चालू असतानाच ताठे गुरुजींच्या माझ्या आपल्या नव्हे तर सबंध जगाच्या जीवनामध्ये उलथापालथ करणारा करोना प्रगट झाला. करोना प्रगट झाल्यानंतर सबंध देशामध्ये भयाची लाट आली आणि मग सरकारने त्या करोनाचा संसर्ग रोखण्यासाठी परिणामकारक उपाय म्हणून लॉकडाऊन सुरू केलं.
आपण सगळ्यांनी या लॉकडाऊनमधून तावून सुलाखून अनुभवाच्या शिदोऱ्या गोळा केलेल्या आहेत. प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत. चांगली तरुण माणसं, धडधाकट माणसं पटकन एका दोन दिवसामध्ये जग सोडून जाताना आपण बघितलेली आहेत. लोकांची झालेली दैना, भुकेमुळे लोकांनी फोडलेला टाहो, हे सगळं आपण काही वर्षापूर्वी किंवा नुकतंच अनुभवलेलं आहे. आता स्वामी समर्थांचं केंद्र गावामध्ये रोजगार गेल्यामुळे किंवा आधीच डबघाईला आलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे भुके राहणाऱ्या लोकांची संख्या अपरिमित अशी वाढत होती. मग या स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने ताठे गुरुजींनी अन्नदानाचा उपक्रम सुरू केला. त्या दरम्यान करोनामध्ये घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. आपल्या आप्तस्वकीयांची काळजी वाटत होती, म्हणून आपण सर्वांनी आपल्या आप्तस्वकीयांची, मित्रांची फोनद्वारे संवाद कायमस्वरूपी ठेवलेला होता. तसाच काहीसा संवाद या करोना काळामध्ये माझा आणि ताठे गुरुजींचा होता. ताठे गुरुजी त्यांच्याकडून होणारं एकंदर काम कधी कधी मला सांगत असत. करोना म्हणजे लॉकडाऊन लागल्यानंतर जवळजवळ दोन तीन आठवड्यानंतर या भुके कंगाल लोकांसाठी या स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने आमच्या ताठे गुरुजींनी अन्नछत्र सुरू केलेलं होतं. त्यांचे सहकारी बाहेर कुठे जायचं नाही, कामधंद्यावर जाता येत नाही, त्यामुळे मोकळा असलेला वेळ या गरिबांसाठी अन्न शिजवण्याच्या कामी लावत होते. ताठे गुरुजींचं एकंदर वागणं, त्यांची मवाळ वृत्ती आणि लोकांमध्ये असलेलं त्यांचं आदराचं स्थान याच्यामुळे हे दुसरं केंद्र स्थापन झाल्यापासूनच त्यांना कुठच्या गोष्टीची कधी ददात पडत नव्हती. दर गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी या केंद्रामध्ये महाप्रसाद करण्यात येतो आणि या महाप्रसादाला लागणारं धान्य कुठून येतं आणि कुठे खर्च होतं हे ताठे गुरुजींनी हिशेब मांडून कधी बघितलं नाही. कधी त्यांच्याकडे एखादा त्यांचा सहकारी किंवा स्वामींचा भक्त गेलं की बाबा मला अमुक अमुक गोष्ट दान द्यायची आहे, कधी तांदूळ, गहू, साखर, तेल, रोख रक्कम, कपडे असं काही ना काही देण्याचं भक्तांच्या मनामध्ये येतं. ताठे गुरुजी त्याला सांगतात, वा तुला शक्य असेल तेवढं सगळं घेऊन ये आणि त्या कोठारामध्ये जमा करून टाक. याने किती आणलंय, कधी आणलंय, त्याचं मोजमाप किती आहे, या भानगडीमध्ये ताठे गुरुजी कधी पडत नाहीत. तसंच एखादा माणूस त्रासलेला, गांजलेला, बाहेरच्या परिस्थितीने अतिशय भुकेला असला आणि ताठे गुरुजींच्या लक्षामध्ये ती गोष्ट आली तर गेल्या अनेक वर्षापासून गुपचूपपणे त्या माणसाला ते बोलवत आणि सांगत की बाबा संसाराला लागणारं काही सामान या कोठारामध्ये आहे, तुला जेवढं आवश्यक आहे तेवढं तू घेऊन जा.
जाताना त्या माणसाने किती नेलं, इतकं का नेलं याचीही कधी पंचायत ताठे गुरुजी करत नाहीत. तर या करोनाच्या काळामध्ये ताठे गुरुजींचं अन्नछत्र सुरू झाल्यानंतर त्यांचा आणि माझा फोनवर एके दिवशी संपर्क झाला आणि त्या दिवशी ते अन्नछत्र म्हणजे लोकांना अन्न वाटप करणं या केंद्राच्या तर्फे तेव्हा चार किंवा पाच दिवस झाले होते. आम्ही दोघांनी एकमेकांची खुशाली विचारली आणि मग उत्साहाच्या भरामध्ये ताठे गुरुजींनी सांगितलं की आम्ही भुकेल्या लोकांसाठी, अडलेल्या नाडलेल्यांसाठी, ज्यांना रस्त्यावर उतरून भीक मागता येत नाही अशा अडचणीत असलेल्या मध्यमवर्गीयांसाठी अन्नछत्र सुरू केलेलं आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत त्याची वेळ ठेवलेली आहे. आम्ही सुरू केलं त्या दिवशी पन्नास लोकांनी त्याचा लाभ घेतला. दुसऱ्या दिवशी ही संख्या सव्वाशे झाली, मग अडीचशे झाली आणि केतकर साहेब काल परवा ही चारशेपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे उद्या परवा किंवा तेरवापासून आम्हाला पाचशे सहाशे माणसांचं अन्न शिजवायला लागणार आहे. मी या सगळ्याचं मनापासून कौतुक केलं आणि त्यांना विचारलं की बाबा मलाही थोडी मदत पाठवायची, ती न सांगता मी तुमच्याकडे पाठवून देतो. त्या दिवशीचा फोन संपला. नंतर अन्नछत्र सुरू झालेलं होतं. काही काही वर्तमानपत्रांनी त्याला ठळक प्रसिद्धी दिली. त्याच्यामध्ये कुठेही ताठे गुरुजींचं नाव नव्हतं, तर केवळ अमुक ठिकाणी अमुक वेळामध्ये अमुक प्रसाद हा प्रसाद म्हणून लोकांना अन्न वाटप होतं अशा अर्थाच्या त्या सगळ्या बातम्या होत्या. त्याच्यानंतर महिना दोन महिने गेले आणि मग एक दिवस संध्याकाळी चार साडेचार वाजता आमच्या ठरलेल्या पठडीप्रमाणे एकमेकांची ख्याली खुशाली करायसाठी म्हणून ताठे गुरुजींचा मला फोन आला. त्या दिवशी ताठे गुरुजी नेहमीप्रमाणे उत्साही होते. असं काम चाललेलं आहे, करोना काळात आपण एवढी मदत करतो आहोत हे ते मला सांगत होते, पण त्याच्यामध्ये स्वतःच्या बढाईचा बिलकुल कुठचाही स्वर नव्हता. तर केवळ ही हरीची इच्छा आहे आणि हरी माझ्याकडून हे करून घेतो आहे इतकाच त्याचा भाव होता. बोलता बोलता ताठे गुरुजींनी सांगितलं की अहो केतकर साहेब, आज सकाळी अकरा वाजता आपल्या गावातल्या म्युनिसिपाल्टीचे दोन तीन अधिकारी आणि त्यांचे दोन तीन सहाय्यक मला केंद्रामध्ये भेटायला आले. मी त्यांना म्हटलं की काय म्हणत होते. त्याच्यावर मग ताठे गुरुजींनी सविस्तरपणे मला सांगितलं की ते आले, त्यांनी माझं कौतुक केलं आणि मग आमच्या म्युनिसिपाल्टीतर्फे आम्ही असं अन्नधान्य वाटप करू इच्छितो असा एक प्रस्ताव माझ्यासमोर मांडला. हा प्रस्ताव समोर ठेवल्यानंतर ताठे गुरुजींनी आनंदाने त्याला मान्यता दिली. मग या आलेल्या म्युनिसिपाल्टीच्या दोन अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या ताठे गुरुजींना विचारलं की तुमच्या कोठारामध्ये किती अन्नधान्य आहे. त्याच्यावर ताठे गुरुजी म्हणाले की तुमची गरज काय ती मला सांगा. या कोठारातला कितीही धान्य काढलं तरी दाणासुद्धा कमी होत नाही. तुमची गरज काय ती मला सांगा. आमच्या केंद्रातर्फे म्युनिसिपाल्टी जर हे काम करत असेल तर त्याला आमच्या सदिच्छा आणि मदत म्हणून आम्ही आम्हाला जेवढं शक्य होईल आणि तुमची गरज असेल तेवढं धान्य तुम्हाला देऊ शकतो. एवढं झाल्यानंतर मग ताठे गुरुजी स्वतः उठले. त्याने मागच्या किचनमध्ये जाऊन या समोर बसलेल्या सात आठ जणांसाठी चहा केला. चहा पिऊन तृप्त मनाने दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला तुम आमची गरज कळवतो असं सांगून या म्युनिसिपाल्टीच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याबरोबर त्यांचे जे दोन चार सहकारी होते त्यांनी तिथून काढता पाय घेतला. ताठे गुरुजी निर्विकार मनाने, पण आपल्या हातून हे एक चांगलं काम घडतंय, केवळ इथून अन्नछत्र नाही तर सरकारी यंत्रणा आता आपल्याबरोबर येत आहेत, त्यामुळे लोकांचं अधिक भलं व्हायला मदत होईल, अशा एकंदर आविर्भावामध्ये मला हे सगळं सांगत होते. मी ऐकताना माझे कान तृप्त झाले. मग एकमेकांची खुशाली विचारून झाल्यावर ताठे गुरुजींनी फोन ठेवला, मी इकडे फोन ठेवला. त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी माझ्या मनामध्ये चलबिचल सुरू झाली. मनाची अशी चलबिचल झालेली असताना थोड्या वेळाने मी ताठे गुरुजींना फोन केला आणि मग त्यांना सविस्तरपणे आणि तितक्याच थेटपणे विचारलं की ताठे गुरुजी, सकाळी जे दोन म्युनिसिपाल्टीचे अधिकारी तुमच्याकडे आलेले होते त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत का? त्याच्यावर ताठे गुरुजी म्हणाले की अहो, ती नावं माझ्या तोंडावर आहेत, पण त्यांच्याबरोबर बाकीचे जे सात आठ लोक होते त्यांची काही नावं मला माहिती नाही, कारण त्यांनी स्वतः काही मला परिचय करून दिला नाही. असं बोलून मग ताठे गुरुजींनी ती दोन नावं मला सांगितले आणि मगाचपासून माझ्या मनामध्ये जी चलबिचल सुरू होते त्याला पुढचा वळसा किंवा पुढची धार मिळाली. ती नावं सांगितल्यावर त्या दोन अधिकाऱ्यांचं मला सगळं मागचं पुढचं काही ना काही कारणांनी माहीत होतं. ते दोन अधिकारी आमच्या गावातल्या म्युनिसिपाल्टीमध्ये एक नंबरचे पैसे खाऊ किंवा भ्रष्टाचारी म्हणून प्रसिद्ध होते. त्यांच्याकडे आलेली कुठचीही फाईल हा पुरेसा आणि पूर्ण मोबदला म्हणजे मलिदा मिळेपर्यंत यांच्या टेबलावरून हलत नाही असं त्यांचं एकंदर लौकिक होतं. हे सगळं या दोन अधिकाऱ्यांबद्दलचं गणित माझ्या मनामध्ये जसं जसं पक्कं व्हायला लागलं तसे तसे मला आलेली शंका आणि सुरुवातीला झालेली चलबिचल अधिकाधिक स्पष्ट व्हायला लागली. दरम्यानच्या काळामध्ये म्युन्सिपाल्टीतल्या दुसऱ्या एक दोन लोकांकडे फोन करून मी हे दोन अधिकारी जे ताठे गुरुजींना सकाळी भेटायला गेले होते त्यांचे फोन नंबर मागवून घेतले. एवढं सगळं झाल्यानंतर रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास मी ताठे गुरुजींना फोन केला. आम्ही खुशालीचं बोलणं करण्यासाठी चार आठ दिवसांनी एखाद वेळेला बोलत होतो, पण एकाच दिवसामध्ये एकमेकांशी फोनवरून तिसरं बोलणं होण्याची ही संबंध करोना काळातली पहिली घटना होती. त्यामुळे ताठे गुरुजींनी पटकन फोन उचलला. आमचं एकमेकांचं खुशालीचं बोलणं झालं आणि मी ताठे गुरुजींना म्हणालो की गुरुजी, आज जे कोण अधिकारी आले होते त्यांनी तुम्हाला फोन नंबर दिलेत का? तर ते गुरुजी म्हणाले, बाबा त्याचा काही विषयच आला नाही, कारण ते मला जाताना म्हणाले की आम्हाला जशी गरज वाटेल ते ठरवून आम्ही दोन चार दिवसांनी तुमच्याकडे येतो आणि अन्नधान्य घेऊन जातो. मग मी ताठे गुरुजींना म्हटलं की तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता त्या दोघांचे फोन नंबर मी तुम्हाला देतो, ते तुम्ही डायरीमध्ये नोंद करून ठेवा. असं म्हणून दुसरीकडनं मागवलेले माझ्याकडे त्यावेळेला असलेले त्या दोन भ्रष्टाचारी किंवा एकदम नग म्हणावे अशा अधिकाऱ्यांचे फोन नंबर ताठे गुरुजींना दिले. आणि मग माझ्या मनामध्ये खळबळ माजवणारं किंवा एकंदर या गोष्टीला वेगळं वळण लागण्याची जी शक्यता वाटत होती आणि त्या शक्यतेवर जे उपाय होते ते उपाय काय ते सांगणारं बोलणं या ताठे गुरुजींबरोबर मी सुरू केलं. याच्या पुढे सांगताना मला अतिशय काळजीपूर्वक पावलं टाकायला लागणार होते, कारण ताठे गुरुजी हा अतिशय सरळ मार्गे, सच्छील आणि निरभ्र आकाशासारखा माणूस होता. ताठे गुरुजींना थोडंसं विश्वासात घेऊन त्यांना पटेल रुचेल अशा पद्धतीने हे सांगणं गरजेचं होतं. हे ध्यानात घेऊन मी ताठे गुरुजींना सांगितलं की गुरुजी, तुम्ही त्यांना अन्नधान्य म्हणजे धान्य देणार आहात, पण अहो आता म्युन्सिपाल्टीकडे या करोनाच्या काळामध्ये ते अन्न शिजवण्यासाठी काही यंत्रणा असेल असं मला वाटत नाही. तुम्ही त्यांना शिधा म्हणजे कोरडं धान्य दिल्यानंतर त्यांना दुसरा कोणीतरी तुमच्यासारखा माणूस बघायला पाहिजे जो ते अन्न त्यांना शिजवून देईल. त्याच्यापेक्षा या दोन अधिकाऱ्यांना आत्ताच्या आत्ता फोन करून तुम्ही सांगा की अन्नधान्य म्हणजे शिधा देण्यापेक्षा तुम्ही मला माणसांची संख्या सांगा, त्यांना लागणारं तेवढं तेवढं अन्न मी आमच्या सेवेकऱ्यांकडून, केंद्राकडून शिजवून तुम्हाला देतो. ताठे गुरुजी हा मी सांगितलेल्या शब्दाचा धनी होता. छक्के पंजे त्यांना काही कळत नव्हते. त्यांनी लगोलग माझा फोन झाल्यावर त्या दोन अधिकाऱ्यांना मी दिलेल्या नंबरवर फोन केला, त्यांचे आभार मानले आणि मी जसं त्यांना पढवलं होतं तसंच्या तसं या दोन्ही अधिकाऱ्यांना ताठे गुरुजींनी सांगून टाकलं की बाबा धान्य देण्यापेक्षा ते अन्नधान्य शिजवून मी तुम्हाला देतो, तुमची संख्या किंवा किती अन्न लागेल तेवढं सांगा. त्या अधिकाऱ्यांनी हे सगळं ऐकून घेतलं आणि सकाळी चार आठ दिवसांनी येतो, आम्हाला किती धान्य हवं ते सांगतो असं सांगून गेलेल्या अधिकाऱ्याने पुढचा महिना दोन महिने नव्हे तर करोनाचं संकट पूर्ण टळेपर्यंत या स्वामी समर्थ केंद्रामध्ये असणाऱ्या ताठे गुरुजींशी संपर्कही साधला नाही की आपलं तोंड त्यांना दाखवलं नाही. ताठे गुरुजींच्या समजण्यापलीकडच्या या सगळ्या गोष्टी होत्या. आणि मग करोनाचा काळ संपला, जगाची रहाटी सुरू झाली आणि त्यांच्या त्या केंद्रामध्ये एकदा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला निमंत्रित म्हणून मी गेलो. ताठे गुरुजी त्या सगळ्या गदारोळामध्ये होते, सेवेकरी येत होते आणि एकंदर अतिशय सुंदर असा तो कार्यक्रम त्या मंदिरामध्ये सुरू होता. दुपारी साडेतीन पावणे चार वाजता तो कार्यक्रम संपल्यावर जरा हुश्य करायला ताठे गुरुजींना उसंत मिळाले आणि लगेच ते माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर मी त्या कार्यक्रमाबद्दल त्यांचं पुरेसं कौतुक केलं आणि परत खुंटा हलवून बळकट करून घेण्यासाठी म्हणून ताठे गुरुजींना करोना काळातल्या त्या घटनेबद्दल विचारलं की ते दोन अधिकारी तुमच्याकडे अन्नधान्य म्हणजे तुम्ही जे शिजवून देणार होता ते न्यायला आले का? ताठे गुरुजी पटकन उभे राहिले, आपले कपडे झटकत म्हणाले, अहो माझी उपकाराची चांगली संधी गेली, ते येणार म्हणाले म्हणून मी आणखीन धान्य जमा करून त्यांना द्यायला ठेवलेलं होतं, पण आज तागायत त्या दोन अधिकाऱ्यापैकी एकही जण फिरकलेला नाही. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? असं ताठे गुरुजींनी समोरून आवताण दिल्यानंतर मी ताठे गुरुजींना म्हटलं, ताठे गुरुजी बसा, मी तुम्हाला जे सांगितलं होतं त्याचं कारण असं असं होतं.
ताठे गुरुजींना मग त्यामागची माझी भूमिका किंवा शंका किंवा प्रत्यक्षात काय झालं असावं हे समजावून सांगायला सुरुवात केली. ताठे गुरुजींना मी म्हणालो की बाबा, या दोघांचा पूर्व इतिहास काही चांगला नाही. म्युन्सिपाल्टीमधले सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून हे लोक प्रसिद्ध आहेत आणि तुमच्याकडे धान्य मागण्याचा त्यांचा जो इरादा होता तो लोकांना वाटण्यासाठी नक्कीच नव्हता, तर तुम्ही मोठ्या भक्तिभावाने लोकांच्या कणवेने तुमच्या कोठारातलं धान्य त्यांनी नेलं असतं आणि बाजारामध्ये सरळ विकून पैसे कमावले असते. ताठे गुरुजींना बसलेला धक्का त्यांच्या एकंदर हालचालीवरून आणि चेहऱ्यावरच्या बदलणाऱ्या भावावरून दिसायला लागला. त्यांना मनात पुसट कुठे शंका होती की बाबा केतकर साहेब हे सगळं सांगतायत खरं आहे, पण कदाचित असं नसेल. आणि ती शंका पूर्णपणे फेडून टाकण्यासाठी पुढे मी ताठे गुरुजींना सांगितलं की त्यांना जर खरोखर धान्य नेऊन धान्य वाटप करायचं असतं तर तिसऱ्या चौथ्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशीच ते हजर व्हायला पाहिजे होते. आणि ज्या वेळेला तुम्ही त्यांना सांगितलं की मी अन्न शिजवून देतो, त्या दिवशी त्यांचे पाचावर धारण बसली, त्यांचं सगळं जे प्लॅनिंग होतं ते कोलमडून पडलं. कारण तुम्ही शिजवून दिलेलं अन्न जास्तीत जास्त चार पाच तास टिकलं असतं आणि चार पाच तासामध्ये या अन्नाची विल्हेवाट लावणं त्यांना रोजच्या रोज काही शक्य नव्हतं. त्याच्याऐवजी तुम्ही जर धान्य या स्वरूपात दिलं असतं तर त्यांचे सगळे मनसुबे फळाला आले असते. ताठे गुरुजींनी त्यांच्यापेक्षा मी वयाने, अधिकाराने, मानाने लहान असूनही माझ्यासमोर उभं राहून अक्षरशः हात जोडले आणि मला म्हणाले की केतकर साहेब, मला व्यवहार ज्ञान शून्य आहे, पण तुमच्यासारखे लोक जोडलेले आहेत म्हणून स्वामींच्या कृपेने माझा निभाव लागतो आहे. या त्यांच्या सांगण्यावरून मला एक खूण पटली की मी जे सांगितलं होतं ते ताठे गुरुजींना पुरेपूर पटलेलं होतं. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं आणि त्या अद्भुतपणामध्ये कधीतरी असा हिडीस चेहराही लपलेला असतो. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये लिहून जरूर माझ्यापर्यंत पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.